मग बबड्या, आता ब्राउनी. हे आमचे सुंदर बाळ बघा. शंभू, हे शंभू, शंभू चल इकडे, इथे चल, चल ये इथे, इथे चल, चल.
शंभू आता झोपणार आहे त्याला.
लयच cute असतो आमचा शंभू. हे ख्यात बघ, हे बघ, हे बघ समोर. हो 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 हो, अरे यात बघ ना, तुझा व्हिडिओ काढतो ना. हे बघ, हे बघ कॅमेराला. काय काय काय, अरे काय करतोय? गुदगुदी होती.
आज सगळे पप्पाला प्रेम करते.
अरे गुदगुदी होती शंभू.
अयो अयो शंभू, आजीला का त्रास देतोय?
काय करतो, काय करतोय,
लारागत करायला लागला काय ना
काय करतोय, काय तोंड तोंड
गाडीची. अरे आई,
काय करतोय, काय कळलं ना. काय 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 करतोय?
त्यांचं प्रेम तर चाललंय आता.
गुदगुदी करतोय. लय हुशार आहे आमचा शंभू, लय हुशार आहे माकड.
मोबाईलच
बघ बघ, काय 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 लाड करायला पाहिजे त्याला.
तुमच्याकडे यायचंय त्याला.
ते बघ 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 बघ, असा असा ह्याला आहे ना, हे असं नाटके करतो, असे नाटके करतो शंभू. हुशार असतो आमचा बब्या. चावणार नाही ते, लय हुशार आहे.
लारीगत केस हे करत होते.
नाही तर रोळलं ते. आता हे पण थोडं थोडं जवळ जातात त्याच्या.